नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मराठ्यांची होणार घरोघरी दिवाळी साजरी. एकनाथ शिंदे यांनी दिली महत्त्वपूर्ण माहिती. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून राज्यातील वातावरण चांगलं दूषित झालं आहे, तर काही राजकीय नेत्यांकडून दोन समाजामध्ये वाद निर्माण होत असताना तातडीने एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली की आपलं सरकार मराठा आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे, त्यामुळे मराठा समाजाने राज्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावे. त्यासाठी जरांगे पाटलांना विनंती करतो की तुम्ही सरकारच्या कामकाजावर विश्वास ठेवावा. मी शिवाजी महाराजांच्या पायावर हात ठेवून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शपथ घेतली होती, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवावा, असं शिंदेंनी जरांगे पाटलांना आवाहन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये सरकार मराठ्यांना असेच आश्वासन देत राहील की ओबीसी नेत्यांनी जरांगे पाटलांना विरोध करण्यासाठी मेळाव्यावर मेळावे घेतले होते आणि जरांगे पाटलांच्या विरोधात थोडंसं वातावरण तयार केलं होतं, पण जरांगे पाटलांनी सभांवर सभा चालू ठेवत आपला आरक्षणाचा लढा कमी होऊ दिला नाही. त्यामुळे विरोध करणाऱ्यांनी पण माघार घेऊन टाकली आणि अखेर सरकारला मुंबईत येऊन मोठं आंदोलन करणार आणि संपूर्ण मुंबई जाम करणार असा इशारा जरांगे पाटलांनी दिल्यानंतर संपूर्ण सरकार आता कामाला लागलेलं आहे. त्यामुळे मुंबई आर्थिक राजधानी असल्यामुळे तिथे काही अडचण होऊ नये यासाठी सरकार जरांगे पाटील मुंबईत येण्याआधीच मराठा आरक्षणावर मोठा निर्णय देणार अशी बातमी आता समोर आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटलांमुळे मराठ्यांची दिवाळी साजरी होणार का एकनाथ शिंदे हे आश्वासनावर आश्वासनं देऊनच मोकळे होतील? जरांगे पाटील मुंबईत न यावा यासाठी काहीतरी तोडगा काढतील किंवा आरक्षण मराठा समाजाला देऊनच टाकतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.